हालेलुया. ही बहीण स्वतःची साक्ष सांगत आहे. ही ब्राह्मणवाडीचीच आहे. ती सांगत आहे, दोन वर्षापासून तिचा हात, दोन्ही हात दुखायचे, कणकणासारखा यायचा. तिने इथे येऊन गेल्या रविवारी आणि संध्याकाळचे पण येऊन इथे प्रार्थना ब्रदराकडून करून घेतली. त्यासाठी तिचा आजार निघून गेलेला आहे. म्हणून ही प्रभू येशूला धन्यवाद.
त्यांना फार होता, उचलत नाही होता काय पण, जेवण पण नाही करत होता.
कोणी कोणसा पैसे
दोन वर्ष झाले. जीवाच्या हात फार कणत होता ना, मग दवा होता ना झाले.
आता बेस.
हा भाऊ असरविरावरून आलेला आहे. हा भाऊ तिच्या त्याच्या स्वतःची साक्ष सांगत आहे. ह्या भावाला तीन महिने झाले त्याच्या छातीमध्ये भरपूर दुखत होतं. हा भाऊ डॉक्टराकडे गेला, चेकअप केला, सोनोग्राफी के सुद्धा केली, एक्सरे सुद्धा काढला, तरी त्या एक्सरेमध्ये काही दाखवत नाही. हा भाऊ प्रार्थनेमध्ये सुद्धा गेलेला दुसरीकडे, तरीसुद्धा तो आजार प्रभू तो बरा झालेला नव्हता. हा भाऊ इकडे चार चार रविवार इकडे प्रार्थनेला आला आणि त्याला थोडं चांगलं वाटायला लागलं. आणि हा भाऊ सांगतो की अचानक एका रात्री माझ्या भरपूर छातीमध्ये दुखून आलं. हा भाऊ तिकडून रात्री इकडं पाच वाजता इकडं आला आणि ब्रदरांना सांगितले आणि ब्रदरांनी त्याच्यासाठी प्रार्थना केली. हा भाऊ सांगतो की त्या क्षणाला तो आजार माझ्या प्रभू येशूने बरा केलेला आहे, म्हणून हा भाऊ प्रभू येशूला धन्यवाद देत आहे. तसंच त्याची गाडी घ्यायची इच्छा होती, ती पण प्रभू येशूने बरी के- इच्छा पूर्ण केलेली आहे, म्हणून हा भाऊ प्रभू येशूला धन्यवाद देत आहे. आपण पण जरा टाळ्या प्रभू येशूला धन्यवाद देऊया.
संतोष संतोष ठाकरे.
तुम्ही माईकात बोला, माईकात बोला.
संतोष ठाकरे.
तुला काय आजार होता?
मला सातत्य घेत होते ते सातत्यानं असं हे होतं.
किती महिन्यापासून?
तीन महिने.
तीन महिन्यापासून. आता बरा आहे.
हा, आता बरं आहे.
आपण जोरान टाळ्या वाजवून प्रभू.